तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव Mundada Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number शहाऐंशी डबल झिरो पन्नास पंचावन्न पंचेचाळीस आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ झिरो सहा एकोणतीस एकोणतीस.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
श्री मंगल जलसेवाचे भव्य उद्घाटन, अमळनेरकरांसाठी शुद्ध ओझोनयुक्त पेयजल सेवा सुरू. शहरातील नागरिकांसाठी एक अद्वितीय व आरोग्यवर्धक सुविधा म्हणून श्री मंगल जलसेवाचे उद्घाटन माजी नगराध्यक्षा तथा माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री अनिल पाटील यांच्या हस्ते कृषी उत्पन्न बाजार समिती, धुळे रोड, अमळनेर येथे करण्यात आले. या भव्य कार्यक्रमाचे आयोजन मंगळ ग्रह संस्थेचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दिगंबर महाले व ज्येष्ठ पत्रकार राजकुमार छाछेड यांनी केले होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून गोविंद दादा मुंदडे, मोहन शेठ ओस्तवाल, रा- बाजार समितीचे सभापती अशोक आधार पाटील, अर्बन बँकेचे संचालक प्रवीण जैन, संचालक समाधान धनगर, डॉक्टर किशोर शहा, प्राध्यापक के डी पाटील, खानदेश शिक्षण मंडळाचे संचालक हरिभिका वाणी यांची उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविकेत डॉक्टर दिगंबर महाले म्हणाले की आगामी काळात मंगळ ग्रह सेवा संस्था, कृषी उत्पन्न बाजार समिती, शहरातील व्यापारी, राजकीय नेते यांच्या संयुक्त विद्यमाने शहरवासियांसाठी अल्पदरात दर्जेदार चहा, नाश्ता व जेवणाची सोय केली जाणार आहे. शिवाय गरजूंना रास्त दरात घरपोच डब्याची सोय देखील केली जाणार आहे. उद्घाटनाप्रसंगी अर्बन बँकेचे चेअरमॅन पंकज मुंदडे, संचालक प्रवीण जैन, खासदार श्री मंडळ खाशी मंडळ संचालक योगेश मुंदडे, आदर्श फोटोजचे संचालक हेमंत पवार, सुंदरपट्टीचे माजी सरपंच सुरेश पाटील, शरद सोनवणे, जितेंद्र जैन, प्रदीप अग्रवाल, प्रीतपाल सिंह बग्गा, प्रशांत सिंघवी, प्रसन्ना जैन, प्रीतम मणियार, अनिल रायसोनी, डॉक्टर किशोर शहा, अनिल कदम, विशाल शर्मा, मंगळग्रह सेवा संस्थेचे उपाध्यक्ष एस एन पाटील, सचिव सुरेश बाविस्कर, खजिनदार गिरीश कुलकर्णी, विश्वस्त अनिल अहिरराव, मंगल सेवेकरी डी ए सोनवणे, आनंद महाले, पुशंद ढाके, व्ही व्ही कुलकर्णी तसेच व्हॉइस ऑफ मीडियाचे पदाधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.